Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अखेर नगर दक्षिणेत होणार तिरंगी लढत. MIM आता निवडणुकीच्या रिंगणात. डॉक्टर परवेज अशरफी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नगर दक्षिण लोकसभेचे बिगुल वाजले. सध्या तरी महाविकास आघाडीकडून लंके आणि महायुतीकडून सुजय विखे अशी लढत पाहावयास मिळत होती. परंतु आता नगर दक्षिणेत तिरंगी लढत होणार आहे, कारण MIMचे उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांनी दोन्ही उमेदवारांना आव्हान दिलंय. तर नगर दक्षिणेतून लोकसभा निवडणुकीचा आपला उमेदवारी अर्ज आज 25 एप्रिल रोजी दाखल केलाय. अल्पसंख्याक समाजाच्या विविध प्रश्नांसाठी मी ही निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी सांगितलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
आज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉक्टर परवेज अशरफी यांनी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरला आहे, अर्ज दाखल केला आहे. आपण पाहिलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसती की हा नेमकं कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडीकडून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतंय की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचा नाही आहे आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना तयार होऊ देत नाही आहेत. फक्त अल्पसंख्याक समाजाचं मतं घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे मी अहमदनगर लोकसभा मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.